नमस्कार मित्रांनो, ज्या आतुरते नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं आवडतं यूट्यूब चॅनल Ganesh Tambe vlogs. Sevagiri महाराजांच्या मंदिरामध्ये परमपूज्य सेवागिरी महाराजांच्या शहात्तराव्या पुण्यस्मरणानिमित्त उद्या भव्य आणि दिव्य महाराष्ट्रातलं ओरिजिनल हिंद केसरी मैदान आतुरता आता संपत आलेली आहे. फक्त आपल्याकडं एक सात ते दहा तासाचा अवधी शिल्लक आहे. दहा तासानंतर आपल्याला उद्याची आतुरता संपणार आहे. तर आज अखेर नाव नोंदणी किती झाली, कसं नियोजन आहे, हे शेवटचा व्हिडिओ आजच्या दिवसातला आपण बनवूया. आणि विश्वस्त आहेत, विजय अण्णा आहेत, माजी चेअरमन आहेत, सगळ्यांच्याकडून जाणून घेऊ आणि आपला आजचा शेवटच्या दिवसात सांगता करूया. नमस्कार.
नमस्कार.
पहिला प्रश्न, आज अखेर टोटल गाड्यांची नोंद किती झाली?
आज अखेर सहा वाजेपर्यंत बरोबर एक हजार गाड्यांची नोंद झाली. म्हणजे एक चांगला योग आहे की आजपर्यंत पुसेगावच्या मैदानाचं रेकॉर्ड ब्रेक नोंद झालेली आहे. आजपर्यंत एक हजार गाड्या घेतल्या, आम्हाला वाटलं तर कमी जास्त होतील, पण बरोबर एक हजार हा आकडा पूर्ण झाला आहे. त्याबद्दल मी सर्व गाडी शौकीनांचं या ठिकाणी अभिनंदन करतो.
महाराजांच्या आशीर्वादानं आकडा चांगला आला का?
महाराजांच्या आशीर्वादाने, त्यांच्या पुण्याईनं जी अपेक्षा होती आमच्या गावकऱ्यांची, आमच्या सगळ्या ग्रामस्थांची, तो आकडा आमचा पूर्ण झाला सेवागिरी महाराजांच्या कृपेने.
नक्कीच. आता आपल्या चिठ्ठ्या तर आता बॉक्समध्ये पडणार आहेत.
बरोबर.
आता बॉक्स बॉक्सचं नियोजन कसं असणार आहे चिठ्ठ्या टाकल्यानंतर बॉक्समध्ये?
आम्ही जे पुस्तक आमच्या सर्व ऑनलाईन आणि ऑफलाईन जे नोंदवणारे होते कार्यकर्ते, त्यांच्याकडून आम्ही सर्व पुस्तकं जमा केलीत. प्रत्येक पुस्तकातले किती किती पावते पाडलेत या या ठिकाणी आम्ही नोंद केलेल्या आहेत. एक नंबर पुस्तकात पन्नास पडल्यात, दोन नंबरमध्ये एकोणपन्नास, तीन नंबर अडतीस, चार नंबर आठ, पाच नंबर पन्नास, अशा टोटल सत्तावीस बुक आम्ही चोवीस बुक वाटले होते.
टोटल आकडा घेतला
त्यातल्या चोवीस बुकमध्ये प्रत्येकाची नोंद घेतली आणि त्या त्याची बेरीज मारून बरोबर एक हजार आकडा पूर्ण झालेला आहे.
म्हणजे आता ह्याच्यावरती एक ही पावती वाढणार.
नाही पडणार.
आता नोंद मागाशी आपली सहा वाजता बंद झाली.
सहा वाजता संपले.
आता बॉक्समध्ये आपण चिठ्ठ्या टाकणार आहे गडी टाकून, गडी घालून.
बरोबर.
आता डायरेक्ट बॉक्स हा सकाळ मैदानातली उद्याची काय योजना असेल चिठ्ठ्या संदर्भात?
सात वाजता खोलणार आम्ही. सकाळी सात वाजता आता आम्ही बंद केल्यानंतर त्याच्यावर आम्ही आमच्या विश्वस्तांच्या आणि ग्रामस्थांच्या सह्या घेणार आहे आणि ऑनलाईन तुमच्या देखील घेणार आहे. तोच पेटी आम्ही सकाळी सात वाजता फोडणार आणि सातला आम्ही सगळे लॉट्स दहा दहा किंवा बारा बाराच्या आमची जी कमी ठरवल त्याप्रमाणे आम्ही तिथे लॉट्स काढणार आणि ते जाहीर करणार आणि सर्व गाडी चौकांनी सकाळी आठला हजर राहावं अशी विनंती करतो मी.
नक्कीच.
बैलगाडी मालकांना आता काय सांगाल हजर राहण्यासंदर्भात? आपण सातला चालू करणार आहे पुकारायला, म्हणजे थोडक्यात आपला आठला गट खाली गेला पाहिजे पहिला.
बरोबर आहे, बरोबर आहे.
ह्या हिशोबा बैलगाडी मालकांना काय सांगाल तुम्ही?
बैलगाडी चालकांना माझ्या गावांना की जरा थोडा त्रास होणार आहे तुम्हाला लांबून येणाऱ्या लोकांना, पण आता मैदान हिंदकेसरी तुम्हाला भाग घ्यायच्या किंवा ते मारायच्या म्हणल्यावर तुम्हाला थोडा त्रास घेऊन जरा आज रात्री आला बारा एक वाजेपर्यंत तर बैलांचा विश्रांती मिळेल आणि आमच्या संयोजकांना त्याची साथ मिळेल. त्यामुळे सातला सकाळी आपण सगळ्यांनी हजर राहायची विनंती करतो मी.
नक्कीच. माझे चेअरमन आहेत आता. आज अखेर महाराष्ट्रातलं ज्या मैदानात चर्चा हिंद केसरी किताबाचं मैदान, आज अखेर हजारची नोंद झाली. जशी तुमची म्हणजे विश्वस्त मंडळ, ग्रामस्थ महाराजांच्या आशीर्वादाने ते आज संपन्न झालं. आजचा सातवा दिवस होता तो पूर्ण झाला. आज अखेर हजार नोंद झाली. उद्याची रूपरेषा काय असेल?
उद्याची रूपरेषा सकाळी सात वाजता आम्ही हे बॉक्स घेऊन जिथं बैलगाड्यांची शर्यत चालू होणार आहेत त्या ठिकाणी आम्ही बरोबर सात वाजता सर्वांच्या समोर ही या ही पेटी ओपन करणार आणि जो लॉट पाडायचे आत्ता जाहीर करतो एक हजार गाड्या आहेत, दहाच्या लॉटनं गाड्या पळतील प्रत्येक फेऱ्याला आणि सगळे लॉट हे आमचे सगळे विश्वस्त आम्ही तयार करणार. दहा हजारचे लॉट जे आहेत ते आम्ही विश्वस्तच पाडणार.
एखाद्या जर थोडा उशीर झाला तर बारावी करू शकतो आपण.
हा, आणि मग वेळेनुसार थोडासा पंच कमिटीने आम्ही निर्णय घेऊन बदल करू.
बदल घडू शकतो नक्कीच. बैलगाडी मालकांना काय आव्हान कराल आता तुम्ही उद्यासाठी?
आता चेअरमन साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही सर्व महाराष्ट्रातील बैलगाडी चालकांना मालकांना विनंती करतो की सकाळ सात पूर्वी तुम्ही त्या शर्यतीच्या ठिकाणी पोहोचावं आणि सर्व ज्या पद्धतीनं आम्ही तुम्हाला सहकार्य केले आतापर्यंत आणि उद्याही करणार आहे, आमचे ग्रामस्थ असतील आम्ही असू, त्याप्रमाणे तुम्हीही वेळेत येऊन ज्या पद्धतीनं आमचं नियोजन आहे त्या पद्धतीनं शर्यती पूर्ण करण्यासाठी तुमचंही सहकार्य अपेक्षित आहे आणि वेळेत गाड्या याव्यात, वेळेत गाड्या तुम्ही मैदानात आणाव्यात. आणि आमचा एक असा मनोज आणि निर्णय झालेला आहे देवस्थान ट्रस्टचा की फायनल हा उद्या संध्याकाळी अंधार पडण्यापूर्वीच होणार आणि स्वच्छ सूर्यप्रकाशात.
स्वच्छ सूर्यप्रकाशामध्ये.
त्यासाठी प्रत्येक बैलगाडी मालकानं आपल्या गाड्या वेळेत आखाड्यात घेऊन यायची तिथं, म्हणजे सर्व शर्यती सर्व शौकीनांना चांगल्या पद्धतीनं पूर्ण प्रकाशात पाहायला मिळतील.
नक्कीच
आणि जरी वेळ झाला तरी आम्ही लाईटची व्यवस्था केलेली आहे. फायनल हा उद्याच होणार.
नक्कीच. सर्वांनी लक्ष द्या, मैदानाला सकाळी सात वाजता उपस्थित राहा आणि सहकार्य करा. आता जाता जाता अण्णांच्याकडे तू दोन मिनिटं. अण्णा, एक बैलगाडी मालक म्हणून तुमच्या गावचं मैदान, नामांकित मैदान, हिंदकेसरी किताबाचं मैदान, जाता जाता आजची आपली शेवटची मुलाखत असणार आहे, कारण उद्या मैदान आहे आपलं.
हा, बरोबर. बरोबर, हां हां. उद्या महिना हां.
उद्यासाठी तुम्ही एक बैलगाडी मालक म्हणून बैलगाडी मालकांना काय आव्हान कराल, ग्रामस्थ आणि बैलगाडी मालक म्हणून?
हां हां. बैलगाडी शौकीनांना मी पहिल्यांदा म्हणजे एक सल्ला देईन की आम्हाला सहकार्य करा. आज आम्ही सात आठ दिवस अ, सगळे ग्रामस्थ ग्राउंड करण्यासाठी अ, राब राब राबलोय अरे आणि त्याचा आता शेवटी फलित आपल्याला एकदम जवळ आलंय. तर बैलगाडी शौकीनांना आम्हाला गावकऱ्यांना सहकार्य करावं. उद्या सकाळी सात वाजता त्या ग्राउंडमध्ये तुम्ही हजेरी लावा आणि लवकरात लवकर दिवसा अ, म्हणजे दिवस असेपर्यंत दिवसाबरोबर कशा बैलगाडी शर्यती पूर्ण होतील त्यासाठी आम्हाला सहकार्य करा, एवढंच मी तुम्हाला सांगतो.
अं, अण्णा, आता प्रेक्षकांसाठी अं, कसं नियोजन केलेलं आहे तुम्ही?
नाही, प्रेक्षकांचं नियोजन झालेलं आहे. बॅरिकेड आहेत तुमच्या दोन बाजू, हा ते रेनपाईप तर आहेच, पण दुसऱ्या बाजूला गॅलरी वगैरे सगळं आहे.
रेन पाईप वगैरे?
बैल म्हणजे तुमच्या माणसांची जशी काळजी, बैलांची जशी काळजी घेतो तसं माणसांची सुद्धा काळजी आम्ही घेतलेली आहे आणि निर्विघ्न पार पडेल ही शाहूगिरी महाराजांचा आम्हाला सगळ्यांना आशीर्वाद आहे आणि उद्या मैदान एक नंबर करून दाखवू एवढी तुम्हाला ग्वाही देतो.
नक्कीच. सगळं. अण्णा, अं, जाता जाता आता शेवटचा प्रश्न तुमच्याकडून घेतो.
हा हा.
ऐतिहासिक नोंद झालेली आहे,
हो, ऐतिहासिक नोंद झाली आहे, आम्हाला वाटत होतं पण बरोबर म्हणजे आता एक तो चमत्काराचा प्रकार असेल, हा आशीर्वाद आहे आम्हाला.
महाराजांचा आशीर्वाद.
बरोबर एक हजार गाड्यांची नोंद झाली होती, म्हणजे कोणाला वाटलं नव्हतं असं होईल म्हणून. आम्ही म्हणत सातशे आठशे वगैरे, पण बरोबर एक हजार झाला. त्यात आम्ही समाधानी आहे आणि मैदान एक नंबर करू हे तुम्हाला मी ग्वाही देतो.
नक्कीच. अण्णा, आपल्याला उद्या फायनल स्वच्छ सूर्यप्रकाशमध्ये
शंभर टक्के आम्ही प्रयत्न करू आणि सूर्यप्रकाशात घ्यायचा प्रयत्न करणार आहे. म्हणण्यापेक्षा जर बैलगाडीवाल्यांचा शौकीनांचं सगळ्यांचं आम्हाला सहकार्याला मिळालं तर ते शक्य आहे आणि आम्ही ते करून दाखवणार म्हणजे दाखवणार.
सहकार्य मिळावं. नक्कीच नक्कीच. तर उद्यासाठी अण्णा प्रथमतः माझ्याकडून अखेर म्हणजे अं, संबंध बैलगाडा प्रेमी चालक मालकांच्या वतीनं मी तुम्हाला तुमच्या मैदानासाठी शुभेच्छा देतो.
आणि तो <laughs> thank you thank you, आभार आहे.
तुम्ही तुमच्या दोन शब्दात बैलगाडी मालकांना शुभेच्छा द्या.
तुम्हा हितपुषामध्ये भाग घेणाऱ्या सगळ्या बैलगाडी शौकीनांना माझ्या शुभेच्छा राहतील. आपण या आनंदानं आपल्या बैलगाडी शर्यती पार पाडूया. हे मैदान वैयक्तिक पुस्तकाचं नाही, आपल्या सगळ्यांचं आहे असं समजून बैलगाडी शर्यत आनंदानं भाग घ्यावा एवढी मी तुम्हाला विनंती करतो.
धन्यवाद. अं, धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय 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 शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांग भलं, सेवागिरी महाराजांच्या नावानं चांग भलं, सेवागिरी महाराज की जय. ओम सेवागिरी नाथाय नमः. मित्रांनो, तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा सेवागिरी महाराजांच्या चरणी, बाळूमामांच्या चरणी आणि आई जानुबाईच्या चरणी प्रार्थना की तुम्हाला उद्या अं, उद्या होणाऱ्या हिंद केसरी मैदानासाठी माझ्याकडून आणि समस्त बैलगाडा प्रेमींच्याकडून तुम्हा सर्व बैलगाडी मालक चालकांना शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.